हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण अस्तरचं ब्लाऊज संपूर्ण कसं स्टिच करायचं ते पाहू. तर ही साईज जी आहे ही 32 साईजचं माप आहे. तर यानुसार आपण संपूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहू आणि व्हिडिओवर कंटिन्यू राहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मी योगपट्टी घेतलेली आहे. अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंचालाही कमी या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. म्हणजे पाव इंचानीच आपल्याला योगपट्टी ही जोडून घ्यायची आहे खालच्या साईडनी, जशी मी जोडलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला अस्तरवरती दापटीप देऊन घ्यायची आहे. तर अस्तरच्या खालचा जो आपला कपडा आहे तो आपला अस्तरच्या साईडला आला पाहिजे, जे आपण टीप मारलेली आहे त्याची. आणि उरलेला कपडा आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे. तर दोन्हीही योगपट्ट्यांचं आपल्याला त्याच पद्धतीने कट करून टाकायचं आहे. तर आपली इथे योगपट्टी जोडून झालेली आहे सोप्या पद्धतीने. आता आपण कटोरी घेऊया. तर कटोरी पण अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायची. तर ही समोरासमोर ठेवायची, जी आपली गळा आहे किंवा हुकलूक पट्टी आहे ही ध्यानात ठेवायचं आणि समोरासमोर ठेवून घ्यायचे दोन्हीही पार्ट. आणि आपला ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो आपला अशा पद्धतीने उलट्या याच्यावर ठेवायचा आहे आणि जो सरळ भाग आहे तो आपल्याला मशनीच्या खाली, मशनीचा जो आपला भाग आहे खालचा तिथं आपला खालून गेला पाहिजे, जेणेकरून आपला व्यवस्थित उलटंपालटं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही पण साईडच्या कटोऱ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण घेतलेल्या आहेत क्रॉस पट्ट्या. तर क्रॉस पट्ट्या पण तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर कटोरीचे आपण जे भाग जोडतो तेही आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत, गळ्याचा भागही, जेणेकरून ते व्यवस्थित लक्षात राहतं. आणि अस्तरचं ब्लाऊज कटिंग करताना नेहमी ब्लाऊज पीस जो आहे तो नेहमी एक्स्ट्रा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला अस्तर जे आहे ते व्यवस्थित लावता येतं मोकळं ढाकळं, जसं मी आता लावतीये. आणि एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस जो आहे तो इथं कट करून टाकायचा आहे. तुम्ही कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ बघतात मलाही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बघा आपली क्रॉसपट्टी झाली लावून. आता आपल्याला बाही जोडायची आहे. तर मी इथं बाहीचा आपल्याला बाही अशा पद्धतीने सरळ ठेवायची आहे आणि त्याच्यावरती बाहीचे दोन्हीही खोल भाग आपल्याला एक समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. बाही ही खूप मेन आहे, जी आपल्याला अजिबात उलटी पालटी झाली नाही पाहिजे. आपल्याकडनं जो खोल भाग आहे तो व्यवस्थित आपल्याकडून असा समोरासमोर पार्ट आले पाहिजे, कारण की खोल भाग हा आपला समोरून लागला जातो आणि जेणेकरून आपल्या मोंढ्यात याच्यात झोळ वगैरे येत नाही. आता इथं पाहिलं तुम्ही, मी अशा पद्धतीने काठाच्या कडेने बाही जोडून घेतली. त्याच्यानंतर अस्तरवरती दाब टीप दिली आणि परत पुन्हा एकदा आपल्या ब्लाऊज पीसवरती टीप देऊन घेतली आणि हे अस्तर जे आहे ते आपण आता ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतलेलं आहे. तर ही कडासुद्धा आपल्याला दाबून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपली संपूर्ण बाही एक तयार झालेली आहे. आता आपण दुसरी ही बाही त्याच पद्धतीने जोडून घेणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे. तर इथं बाहीला जास्त कमी पण घ्यायचं नाही आणि जास्त पण घ्यायचं नाही, कारण की आपण बाहीमध्ये फक्त 1 इंच मिळवलेला असतो. तर त्यासाठी आपल्याला फक्त अर्धा इंच इथं कपडा घ्यायचा आहे, म्हणजे टीप मारून घ्यायची आहे अर्धा इंचाने. अशा पद्धतीने अस्तरवरती पण एक दाब टीप देऊन घ्यायची, पुन्हा एकदा ब्लाऊज पीसवरती पण एक टीप देऊन घ्यायची आहे. पहा किती सोप्या पद्धतीने आपली बाही पण जॉईंट करून झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ फास्ट वाटत असेल तर तसंही तुम्ही मला सांगा, म्हणजे जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो स्लोमध्ये नक्की तयार करेल. व याच्या आधीही मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही जाऊन बघू शकता. मी इथं घेतलेला आहे बॅक साईड पार्ट आणि सरळ भागावरती आपल्याला जो गळा आपण काढून घेतलेला आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. इथं जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तुम्ही उलट्या भागावरती हे अस्तर जॉईंट करून घेऊ शकता. तर मी इथं गळा मला डायरेक्टली अस्तरवरतीच काढायचा आहे, त्याच्यामुळं मी सरळ भाग असा ब्लाऊज पीसचा ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून अशा पद्धतीने गळा काढून घेतलेला आहे. आता मी कमरेलाही टीप मारून घेतली. आता आपण हा गळा जो आहे हा कट करून घ्यायचा आहे. आता याने काय होईल, आपल्याला छान असं पलटी मारता येईल आणि आपल्याला सरळ भाग जो आहे तो आपला ब्लाऊज पीसमधला गेलेला अशा पद्धतीने वरती आलेला आहे. आणि हे बघा, आपला इथं गळाही तयार झालेला आहे, गोलच गळा आहे आणि या पद्धतीने आपण टीपही मारून घेतलेली आहे गोल गळ्याच्या कडेने. तर पाहू शकता आता आपण कमरेला पण टीप मारून घेतलेली आहे. आता आपण राहिलेला साईडचं जे आपला अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे. उरलेला एक्स्ट्राचा भाग जो आहे तो आपण इथं कट करून टाकायचा. उरलेला आपला ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे. तर आपला बॅक साईड पार्ट जो आहे तो आपला इथे संपूर्ण तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथं आता आपल्याला ह्या ब्लाऊजला लेस पण टाकून घ्यायची आहे, तर मग ती नंतरून टाकणार आहे. परत आपल्याला त्याला टक्सही मारून घ्यायचे आहेत. सर्वात पहिले मी इथे कटोरी तयार करून घेते. कटोरीचे पार्ट बघा 32 साईज आहे, तर मी इथे टक्स जो आहे तो घेते 1.5 इंच आणि उभा टक्स घेते 2.5 इंच. तर दोन्हीही साईडचं त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर दोन्ही पण कटोरीचे टक्स जे आहेत ते आपण मारून घेतलेले आहे आणि मी आता त्याच्यावरती डबल टिप मारून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या कटोरीचा लुक किती छान असा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपली जी क्रॉस पट्टी आहे ती आपल्याला ज्याची त्याची व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. तर वरच्या साईडनी आपला जो गळा आहे गळ्याच्या वरच्या साईडने आपल्याला कटोरी जोडायला सुरुवात करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली कटोरी ही परफेक्ट अशी लागल्या गेलेली आहे, कुठंही कमी किंवा जास्त असं झालेलं नाहीये. त्याच पद्धतीने आता आपल्याला दुसरी ही कटोरी जोडून घ्यायची आहे. तर मी आता वरतून एकदा एक कटोरी जोडून घेतलेली आहे, तर ती आपली परफेक्ट बसलेली आहे. तर मग मी एक कटोरी जी आहे ती खालच्या साईडने जोडून घेते. जर ही कटोरी कधी आपण खालच्या साईडने जोडायला सुरुवात केली आणि वरच्या साईडला गळ्याच्या साईडला जर कमी पडली किंवा जास्त झाली तर आपल्याला तिथे काहीही करायचं नाही. त्याच्यासाठी आपण वरच्या साईडनेच कटोरी नेहमी जोडायची आहे गळ्याच्या साईडने. आता आपण इथे योगपट्टी लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी खालच्या साईडला योगपट्टी ठेवली, वरतून हा पार्ट ठेवला. अशा पद्धतीने अस्तर वरच्या साईडने आपलं रोल केल्यासारखं करून आपल्याला इथेही आतमध्ये कपडा टाकून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. आता मी इथं आतमधला गेलेला आपला कपडा इथे काढून घेतलेला आहे आतमधला ब्लाऊज. तर पाहू शकता तुम्ही त्याचा लुक छान असा तयार झालेला आहे. आता इथं शेप देऊन घेते आपल्याला हुक लुक पट्टीचा. आता एक पार्ट तयार झाला तसाच आपल्याला दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने आपण इथं असं हे करून घेतलं आणि अशी टीप मारून घ्यायची. तर आतमधल्या कपड्याला अजिबात टीप लागून द्यायची नाही. अशा पद्धतीने आता हे आपण बाहेर काढून घेऊ. आता आपल्याला हे इथे कट करून टाकायचं आहे. तर पाहू शकता आपले दोन्ही पण साईडचे जे पार्ट आहेत ते तयार झाले. अजून आपल्याला याला हुक लूक पट्टी करायची आहे आणि आपल्याला पायपिंगही करायची आहे. तर मी इथे सर्वात पहिलं जो बॅक साईडचा गळा निघलेला होता त्याच्यामध्ये आपण काय करू, जे आपले आय आहेत ते आपण इथे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची, अस्तरवरती एकदा टीप देऊन घ्यायची आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आय पट्टी तयार करून घेते मी. तर पाहू शकता. तर आपण दुसऱ्याही साईडला आता काय करू, आपला ब्लाऊज पीसमधलं जे काय अस्तर होतं थोडंसं ते कट करून मी इथं आपल्याला हुक पट्टी तयार करून घ्यायची. तर ही पट्टी आपल्याला अर्धा इंचापासून टीप मारून घ्यायची आहे आणि अस्तरवरती अशा पद्धतीने टीप मारायची. आता इथे एकदा अजून फोल्ड करून घेऊ. इथे आता आपल्या हुका लावण्यासाठी तयार आहे आपली आयपट्टी. तर पाहू शकता आपली आयपट्टी पण झाली आणि हुक पट्टी पण झाली.
बघा आता इथे आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे गळ्याला. इथं मी सांगितलेलं आहे. आता बऱ्याच मैत्रिणींनी आपले जे काही पॅटर्न घेतलेले आहेत तर त्या पॅटर्नवरून तुम्हाला अशाच पद्धतीने जे आहे गळा कमी जास्त करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आता आपण कस्टमरचा असेल किंवा तुमचा असेल तर अशा पद्धतीने हा गळा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, आवडीनुसार घ्यायचा आहे. आता इथं आपला गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला घ्यायची आहे पायपिंग करून घ्यायची आहे. तर थोड्याशा मी अशा इथं तिरक्या पट्ट्या काढून घेते. तुम्ही पाहू शकता जी आपली गळ्याची पट्टी निघलेली आहे त्याचीच मी इथं पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत दोन. आणि अशा पद्धतीने बघा पाव इंचापासून आपल्याला पायपिंगसाठी टीप मारून घ्यायची आहे. आता याच्या कडेने अशी व्यवस्थित मी एकदा फोल्ड करून घेते. आता एक्स्ट्राचा आपण कडेचा कपडा कट करून टाकू. आणि इथे आता आपण जेवढं आपल्याला जाड पाहिजे तेवढं जाड किंवा बारीक पाहिजे तर बारीक. इथं आपण काय करूया, पायपिंग अशा पद्धतीने तयार करून घेऊ. तर पहा आपली इथं पायपिंगही तयार झालेली आहे आणि छान असा तिचा लुक पण आलेला आहे. आता एक पायपिंग आपली तयार झाली. आता दुसरी ही पायपिंग त्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. आता आपण इथं व्यवस्थित या खाच्यामध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर पहा आपली इथं तयार झालेलं आहे, म्हणजे दोन्ही पण साईडच्या आपल्या हुकलूक पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आणि लगेचच आपण आय पण तयार करून घेतोय. तर मी इथे एकूण 5 असे आय तयार करून घेतलेले आहेत. तर आपले दोन्ही पण पार्ट तयार झालेले आहेत. तर फायनली आपण आपली इथं ब्लाऊजची फिटिंग पण मी करून घेतलेली आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं मी इथं तुम्हाला शोल्डर वगैरे जॉईंट करून नाही दाखवलेले, मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काही अडचण असल्यास कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.